शाहरुख शेठ नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत आपण जोड्या आज?
जोड्या पाच सहा जोड्या.
पाच सहा जोड्या आणलेल्या आहेत.
सहा जोड्या बाहेरगावचीच आहे ना, इकडे नाही बाहेरगाव.
संपूर्ण खरेदी कुठली असते आपल्यावाली? बाहेरगावची खरेदी असते. बाजार असो किंवा नसो, नागादर असायला आपली दावा नसते. शेतकरी कधी पण आला तरी आपल्याला त्या ठिकाणी जोड्या भेटणार आहेत.
कधी पण आला तर जोड्या भेटू शकते शेतकरी.
बरं, आपल्याकडे आज जोड्या कोणत्या आणलेल्या आहेत आपण?
जोड्या चार पाच जोड्या आणेल आज.
चार पाच जोड्या आणलेल्या आहेत, म्हणजे गॅरंटीच्या कामाचे आणलेले आहेत का पण?
गॅरंटीचे म्हणजे बिना गॅरंटीचे बैल राहत नाही ना, गॅरंटीचेच बैल आहे.
बरोबर बरोबर. तर हे जोडीचे काय लावले मग आपण?
या जोडीचे एक एकाहत्तर, एक एक एकाहत्तर हजार, सहा सहा दहा.
सांगायला एकाहत्तर हजार रुपये. कितीपर्यंत होतील तर? सहा सहा जातात.
हा, यांना देऊन टाकू एक एकेचाळीसला.
कितीपर्यंत होतील फायनली? एक लाख एकेचाळीस पर्यंत व्यवहार होणार आहेत.
हा,
बाजारामध्ये मागणी झाली, कोणी मागितले ना?
मागितले ना एक एकवीस.
कितीपर्यंत? एक लाख एकवीस पर्यंत मागणी झालेली आहे.
हा
संपूर्ण कामाची गॅरंटी असेल जोडी.
हा,
चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला अजून दोन चार हजार रुपये कमी होणार आहेत.
दोन चार हजार रुपये कमी होऊन जाते.
बरोबर. या जोडीचे काय लावले आपण?
या जोडीची किंमत आहे सांगायची पंच्याहत्तर हजार रुपये.
सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये आहेत.
हा, एकाहत्तर हजाराला घेऊन टाकू.
आणि द्यायला मग एकाहत्तर पर्यंत व्यवहार होणार आहेत.
हा, दाताला पुरे झालेले.
दाताला पूर्ण आहेत, फुल गॅरंटीचे बैल आहेत ते.
हा, फुल गॅरंटी.
बरोबर. मित्रांनो, कामाची गॅरंटीचे बैल आहेत आणि नागादरसाला पण यांची दावा नसते. छान प्रकारचा व्यवहार आहे बाजारामध्ये.
हे सहा सहा दाते, सहा सहा दाते.
हे फक्त सहा सहा जाते. काय ऑफर यांची?
यांचे पंच्याऐंशी हजार रुपये.
सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये.
हा, ते पंच्याहत्तरला देऊन टाकू आपण.
आणि द्यायला कितीपर्यंत होतील मग? पंच्याहत्तर पर्यंत होतील. मागितले कोणी यांना?
नाही नाही मागितले यांना यांना ती जोडीला मागणी झाली.
नाही का अजून? बरोबर. ती जोडीला मागणी आलेली. दाताला कसे दोघे मग?
सहा सहा आहे
दाताला सहा सहा जाते. गॅरंटी म्हणजे गाड्या वखरची गॅरंटी असणार आहेत.
त्यांची गाडा वक्करची गॅरंटी. हा, गाडा वक्करची.
बरोबर. या जोडीचे मग
यांचे एकाहत्तर हजार रुपये.
फक्त एकाहत्तर हजार सांगायला आहेत. आणि द्यायला कितीपर्यंत होतील मग?
एकाहत्तर हजार रुपये. एकसष्ट हजारला देऊन टाकू.
एकसष्ट पर्यंत. मित्रांनो, सांगायला एकाहत्तर हजार, एकसष्टला व्यवहार होणार आहेत. दाताला कसे आहेत मग शाहरुख शेठ?
एकसष्ट हजारला दोन दोन दाते दोघं, दोघ दोन दोन दाते.
फक्त दोन दोन दाते. हे काही टांग्या बिंग्याला, काही गाड्याला चालू आहे सर्व.
गाड्या वक्करला चालू आहे दोघं. हा, गाड्या वक्करला चालू आहे.
म्हणजे तर दोन दोन दाते जर चालू आहे मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. चांगल्या क्वालिटीचे आहेत. हे
त्यांचे एकाहत्तर हजार रुपये सांगायचे.
ब्लॅक आहे का?
दाताला पुरे झालेले.
दाताला पूर्ण एकाहत्तर हजार रुपये किंमत आहे. आणि द्यायला मग?
ते एकाहत्तर हजार रुपये सांगायचे, पासष्ट हजारला देऊन टाकू.
आणि द्यायला पासष्ट पर्यंत व्यवहार होणार आहेत.
पासष्टला देऊन टाकू.
बरोबर. मित्रांनो, एकाहत्तर सांगायला आहे, पासष्टला व्यवहार होणार आहेत. पाहू शकता, कामाची गॅरंटी असेल बैल आहेत. गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बसे स्वतः मालक असणार आहेत ते. पाहू शकता आपण जोडी वगैरे.
अरे संपूर्ण बैल कामाचे नाही, ते नाही, ते नाही
हे आपले आपले नाही का मित्रांनो? संपूर्ण जोड्या आहे, संपूर्ण कामाची गॅरंटी असलेल्या आहेत.
कामाचे जोड्या. एक तीन चार पाच, पाचशे पाच जोड्या गॅरंटीचे पूर्ण कामाचे.
नागादर असल्याला पण जोड्या असतात. बरोबर. त्या तुम्ही ज्या किमती सांगितल्या त्याच्यात पण कमी जास्त करणार आहेत आपण.
कमी जास्त होऊन जाईल शंभर टक्के कमी.
फक्त व्यवहार व्हायला पाहिजे समोर.
इथे इथपर्यंत आले तर कमी जास्त होऊन जाईल.
बरोबर.
हा
नागादर असल्याला पण नावा नसते. बाजार शनिवारचा असो, मध्ये पण आले तरी व्यवहार होणार आहेत.
हा, नागद कोणते हा आडवारी बी आले नागद रस्त्याला तरी पण जोड्या भेटून जातील त्यांना.
बरोबर. जोड्या भेटणार आहेत. तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
हा, नाव शाहरुख खान, मोबाईल नंबर पंच्याण्णव अठरा नऊ हजार अठ्ठ्याण्णव.
बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितलाय तसं आपण प्रत्येक व्हिडिओच्या खाली त्यांचा नंबर टाकलेला असो. छान व्यवहार आहे, एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो. यांच्याकडे गॅरंटीच्या बैल असतात आणि नागदरसाला पण यांची दावा नसते. बाजार शनिवारचा असतो. तुम्ही मध्ये पण आले तर तुम्हाला या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या जोड्या पाहायला भेटेल. पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्या मस्त आहेत मित्रांनो, पाहू शकता आपण. मित्रांनो, आता जरा बाजार शांत झालेले आहेत, पोळ्यानंतर चांगले बाजार भरणार आहेत. आणि मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करत जा आणि जास्तीत जास्त आपले ग्रुप वगैरे असतील शेतकऱ्यांचे त्या त्या ठिकाणी पण तुम्ही शेअर करत जा. पाहू शकता आपण या ठिकाणी एक ब्लॅक जोडी पण आहे, बाकीच्या जोड्या पण आहे त्यांच्याकडे.
शेतकरी मित्रांनो, बुरा शेठ यांचा गोरा दिला गेला आहे.
ना दिला त्यांना बत्तीस हजारला जळगावची.
कसा व्यवहार झाला आपण विचारू. सलमान शेठ नमस्कार.
पै नमस्कार.
नमस्कार. कसा गेला व्यवहार आपण?
बत्तीस हजारला दिला त्यांना रोखतो.
बत्तीस हजाराला रोख चोख आहे का?
हो हो हो.
बरोबर. घेणारे कोण आहेत?
पहिल्यांनी व्यवहार केला, दुसऱ्याने मारून घेतला व्यवहार.
असं आहे का?
हो,
बरोबर बरोबर.
शिजवलं कोण, घातलं कोण?
दादा, नाव काय आपलं?
माझं नाव सागर गणेश पाटील.
सागर गणेश पाटील.
गणेश पाटील.
राहणार कुठले आपण?
हा, आमू जळगाव शिरसोली.
राहणार शिरसोलीचे का आपण? जळगावचे. बरोबर.
द्या पैसे मोजूर आले ते.
मित्रांनो, व्यवहार झालेला आहे या ठिकाणी. दाताला कसा दोन दात होता ना?
दोन दात, दोन दात.
फक्त दोन दात होता मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी.
दात होता, फुल बच्चा करड होता, एक नंबर क्वालिटी वाल बच्चा होता.
एक नंबर होता. बरोबर. मित्रांनो, व्यवहार झालेला आहे बुरा शेठ यांचा गोऱ्याचा, जळगावला शिरसोलीला.
रोख पैसे दिले, जळगावला दिला बत्तीस हजार. हा
बरोबर.
हो, नाव नंबर सांगा तुमचं.
नाव नंबर सांगा तुमचा.
नाव आणि नंबर सांगून द्या आपला.
नव्वद एकवीस चौऱ्याऐंशी एकोणपन्नास एक्केचाळीस.
हो बरोबर. मित्रांनो, नंबर बी सांगितला त्यांचा. त्यांना गोरा आवडला आणि रोख कॅश व्यवहार घेतलेला या ठिकाणी पाहू शकता आपण. कॅश करतोय.
का राहिले नव्हते का?
हा दोन दात गोरा घेतलेला आहे. छान प्रकारचा व्यवहार झालेला या ठिकाणी. रोख कॅश
बाप्या
साडे एकतीस पाचशे.
दाखव, दात दाखव, दात दाखव.
बत्तीस हजार रुपये दिले त्यांनी आता.
एक
द्यायला
ही मागताय का ते?
बैल दिला बावन्न हजारला त्यांना.
बरोबर.
हा
हो, हे बी जोडी मागते त्या, द्या बरं नोट.
आता ही मागताय ते. बरोबर.
काय म्हणून करू देऊ काय काय
बरं बोला बरं.
हा
बरं एक दहा तुमचे राहिले, माझे बी एक पंचेचाळीस राहिले.
ठीक आहे, चाल बोल. काय बोला,
बोला बरं.
ते नाराज होत आहे. देऊन टाका म्हणत असले
तुम्ही म्हणा तर.
तो म्हणत असले तर आम्हाला काय द्यायचं पोटाला देऊन टाका, आमच्या पैशाला पैसे लावून द्या, काय लावायचे आणि देऊन टाका.
नाही नाही नाही,
नाही हो, दिला दिला शब्द, पैसे नाही, नका नका.
नाही जाऊ जाऊ द्या, देत असले जाऊ द्या, काढ नाराज
अरे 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 अरे
बरं आता मी काय म्हणतो,
होता देऊन टाका.
तसं नाही हो. तुम्ही जर म्हणले तर
नाही देऊन टाका, काढ नाही आपलं काय म्हणलं मी लक्ष्मी म्हणत असले देऊन टाका.
मग तेच म्हणतो उद्या. नाही नाही, तुम्ही सांगा मनात खुशी ना.
तुमच्या ह्याच्यावर आहे, माझं काही म्हणणं नाही. नाही तुमच्या ह्याच्या घेत देत असले त्यात मी अजून दुसरं घेईन ना.
नाही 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 नाही, तुम्ही आता नाराज होऊन जा.
अ छोटू दादा बोला ना, काय म्हणते
एक पंचेचाळीस बोललो पंचावन्नचे, तुम्ही एक दहा बोलले.
हिशोबाने बोला.
बोला बरं. घ्यायचं असेल तर नाही, नाही तसं नका मागा.
एक एक पंधरा द्या ना.
समजा ऐकू राहिले, समजा सिजेल बिजेल आहे म्हणून हे बैल द्यायचे तुम्हाला मनापासून.
बोला बरं.
ओढ रे बैल, बैल ओढ रे, ओढ ओढ. ए बैल ओढ रे, सोन्या बैल घे त्या साईडला.
एकदम छान.
करदात आहे करदात, मार्के बसे बोली राहील. चला या इकडे या. कुठे गेले? या इकडे या, पुढे या.
नाही नाही इथे ना, बोला ना बोला ना, बोललो ना एक पंधरा द्या ना.
बोला बोला. मी काय म्हणतो, फक्त बैल द्यायचे मनापासून तुम्हाला.
बोला
समजा ऐकेले तुम्ही, तुम्ही युट्यूबला ऐकला, फक्त या उघडा करू नका.
लवकर या मग, आहो लवकर या म्हणलं बाजारात. हा बोला ना, काय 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 द्यायचं, कधी द्यायचं फायनल बोला.
बोला. बोललो तुम्हाला एक लाख एक्केचाळीस हजारला बैल ठेवायचे का?
नाही हो एवढं नाही बोला हिशोबाने बोला.
मग बोललो तुम्हाला.
एक पंधरा द्या
नाही तसं नका मागा, जर घ्यायचे असेल तर तुम्हीच हिशोबाने मागून घ्या, बैल मी टोकून देतो तुम्हाला.
बोला बरं. द्यायचे एक वीसचे द्यायचे का?
नाही एक वीसचे नाही बैल द्यायचे तुम्हाला एक लाख एकतीस हजारला. हे सौदा म्हणून नाही, नाही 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 सौदा म्हणून नाही.
नाही नाही
फक्त एवढ्या बैल बैल राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
नाही. चालते ना?
मग काय
भारी ना, चालतील का म्हणजे टायरला
बैल शिजेल कोण आणि खाऊन जाईल कोण, तेवढंच गरीब आहे बैल. हो जात पा. हा तेच म्हणतो मग.
दात
घ्या तुमच्या हातात घ्या ना, घ्या. दे त्यांच्या हातात, त्यांच्या हातात दे रे बैल. थोडे हळूहळू बैल, हळूहळू बैल उडाव. बोललो तुम्हाला शब्द आहे, शिजेल कोण आणि खाऊन जाईल कोण.
बरोबर.
पाहू द्या, पाहू द्या, पाहू द्या, पाहू द्या, पाहू द्या, काय अडचण नाही.
अरे एक बावीस म्हणाले ते,
नाही
शेडीकडे पहा.
एक बावीस म्हणाले.
नाही ना. एक लाख वीस हजारला बैल मागते ते, एक लाख वीस हजारला बैल मागते, आपण एक लाख बत्तीस हजार सांगितले त्यांना.
बरोबर. हा, बत्तीस सांगितले. बरोबर.
बर बोलायचं नाही तसं नका बोला, फक्त आम्हाला बस नाही बाट नका.
द्या बावीसचे द्या, बावीसचे द्या, बावीसचे द्या. अहो बावीसचे द्या तुम्ही, द्या बावीस
मी तेच म्हणतो, फक्त शिजेल कोण आणि खाऊन जाईल कोण.
द्या हो बावीसचे द्या.
मार्केटला एक नंबर जोडी आहे.
नाही हो, खरेदी बी नाही ना मग.
हो ऐका, शिजेल नाही नाही नाही
अरे
पुऱ्या
नाही.
बावीसचे द्या.
बाजारात जोड नाही त्यांना, इतकी गरीब आहे.
हो रे बैल, बैलच ये रे, सुताला घेणार रे.
गरीब आहे तर पैसे
एक लाखाला आणि एक वीस ला मी बैल देत नाही. जर तुम्हाला घ्यायचे असेल, तुमचं नाव काय आहे?
बोला
एक लाख एक
सरकार बोललो नाही तसं नका बोला, फक्त फक्त आम्हाला नाही.
जाऊ द्यायचे का? द्या जाऊ द्या, द्या जाऊ द्या. बघू का?
एक वीस ला आणि एक बावीस ला नाही बैल.
द्या जाऊ द्या. मग
तुम्हाला बैल मनापासून द्यायचे होते म्हणून तेवढेच बैल गरीब आहे.
जातो एक घेतला जातील तिने तिने गाडीमध्ये.
हो घेऊन जा, घेऊन जा ना,
एक लाख एक हजार हे म्हणले.
द्या. नाही ना, नाही.
नाही का?
तुम्हाला शब्द आहे आपला एक लाख एकतीस हजारला.
बोललो तुम्हाला,
माझी इच्छा एक एक मला
ती जाईल कोण आणि खाऊन जाईल कोण. बैल एकदम निर्मळ आहे, गरीब आहे, एकदम गरीब आहे. शिंगराला हात लावा हो. इकडे दारा ना, हे पा
बोललो तुम्हाला.
बैल बी ना दहा लाख रुपयाची गाडी पाहायला येत नाही ना.
बैल आहे ना, आहे ना.
फक्त आम्हाला बस.
बोललो एकवीस.
नाही तसं नका बोला. एकवीस ला बैल घ्यायचे का एक लाख बत्तीस हजार ला उभं कर रे बैल. बस बस बस. शिजाईल कोण आणि खाऊन जाईल कोण. हे फक्त बैल द्यायचे
द्या द्या द्या, जाऊ द्या, काय अडचण नाही, द्या.
द्यायचे का तुम्हाला?
नाही, नाही नाही नाही, फक्त
द्या मन, द्या
मनापासून द्यायचे का?
मनापासून द्यायचे तुम्हाला.
मन मोकळा मनाने द्या, जाऊ द्या.
द्यायचे का बावीसचे बैल?
बोललो तुम्हाला, बोललो. नाही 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 द्यायचे, नाही द्यायचे.
बावीसचे द्यायचे का बावीसचे? मग काय घ्यायचे तुम्हाला?
या फिरून या, बाजार मंडी आहे, मंडीत फिरून या.
एकच सांगा, काय घेणार तुम्ही?
या भावात बैल भेटले तर बिंदास घेऊन टाका.
काय घ्यायचे काय तुम्हाला एकच सांगा फक्त.
बोललो तुम्हाला. एक तीस ला घ्यायचे का बैल?
तेवीसचे द्यायचे का बैल?
नाही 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 नाही.
तेवीसचे
सोड रे बैल.
जाऊ द्या, नका ऐकू.
सोड रे.
काय मागायचे?
हे बैल नाही घेत, कोणते घेते? नाही काही नाही. सोड रे बैल.
जास्त काय
बैल बी ना कवळे ना, बैल अंगी लागेल अजून.
ए,
नाही फक्त हा तुम्हाला एक वाढेले वाढेले.
अरे ऐका, अरे तिघ एकत्र चालले जातील.
मी काय म्हणतो वाढेले, तो बैल दिला ना आपण आभी देऊन टाकू, म्हणून हा तुम्हाला शब्द आहे.
अरे एकत्र जातील तिघ बी.
तीस हजार सांगितले, एक लाख एकवीस हजारला ते मागते, दहा हजारची आडी आहे.
एक लाख बत्तीस हजार मागताय. बर
बरोबर.
काय अडचण नाही, मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
बरोबर. किती
हो, मुकरदम आहे ते या डोंगरीचे. तो एक बैल दिला आपण पंचावन्न हजारला त्यांना.
बरोबर. बरोबर.
हा, ते बी बैल मागते ते ऊसतोडीला टायरवाले ते.
बरोबर.
हो, बैल एकदम अत्राप आहे, गरीब आहे, शांत आहे, मारणार नाही काही नाही.
बरोबर.
मोठे मापाचे आणि अजून बैल अंग लागेल नाही.
बरोबर.
बाई माणसाला सोडू द्या, लहान लेकराला सोडू द्या.
बरोबर.
दिले सूचना आज देवाय का त्या पेटी आसर म्हणत त्याले
बस मग
कोणते कुठले भाऊ?
बोलू द्या, बोलू द्या, जो कमी मागतो तोच घेतो,
वरलं सोंदाना.
नाही नाही बस.
काही अडचण नाही.
वरले सौदा ना, द्या द्या ना.
अरे नाही हो, हात द्या काय हात दिना मग पुढे आकडा बस येणार रोज ठोक नाही ते चला मग जाऊ दे.
काही नाही आकडा, पैशाची किंमत नाही जे, वस्तू चांगली शे.
नाही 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 नाही. अरे वस्तू का ना पैसा देणार आता ना ते कसं राहा
हा
बैल द्यावा ना मन मोकळा काल नोटनी परत द्यावा नाही
जागावर पैसा मोज देत असा असं काय
बरं, द्या द्या, चल रे
आते.
चार बाजार फिरा.
बुरा, हात दे, चल.
ले रे.
नाही नाही नाही.
अरे तुम्ही हात द्या हो, नोट
अरे नाही पुरा
मी टाक देऊ पैसा पैसा मी
हो.
पैसा मी तू सांगेल ना.
मी तुला जेवढा द्या तेवढा द्या, मी टाक देऊ.
हा नाही नाही नाही. तू ऐकत जागे.
एक लाख सतरा हजार पहिले दे रे, वय वय जीव काढ राहते त्यावी.
नाही ना मग.
दिली काय सलमान दादा हे?
दिली का?
कसा आला व्यवहार यांचा?
या इकडे, या या.
या इकडे जोडी आणा इकडं.
काय नाव आहे तुमचं?
थांबा थांबा, जोडी धरा, जोडी धरा ना, जोडी धरा.
पंजाबराव पाटील सौंदाणे.
या इकडे जोडी जवळ या.
या
इकडे या ना पुढे, या इकडे. तुम्ही कोण आहे?
या.
या,
एक एक
उभे राहा.
या आप्पा पुढे उभे राहा पुढं.
लाख एकवीस हजारला बैल दिले यांना.
ला बुरा दादा, उभं राहा.
एक लाख
या. हा, एक लाख एकवीस हजारला दिले बैल.
ये रे पुरा.
एक लाख एकवीस हजारला व्यवहार झालेला आहे.
एक लाख एकवीस हजार. नाव सांगा.
नाव काय आपल्याला?
पंजाबराव पाटील सौंदाणे.
गाव
सोंदानेच आहेत का आपण?
सोनदाने,
सौंदाण्याचे ते.
बरोबर. नाव काय आपल्याला?
पंजाबराव पाटील.
पंजाबराव पाटील सोंदाने.
पंजाबराव पाटील सोनदाने.
बरोबर. एक लाख एकतीस हजाराला व्यवहार
एक लाख
एक लाख एकवीस हजारला बैल दिलेले आहे.
झालेला आहे. एकवीस हजाराला.
दिलेले.
बरोबर.
मित्रांनो, फायनल झाला व्यवहार. मारली गेलेली, फायनल झालेला व्यवहार.
तीन ढोरं घेऊन एकतीस हजार रुपये वरून घेतले सायगाव बगडीला.
एकतीस हजार तीन घेऊन.
सायगाव बगडीला.
बरोबर.
हो
सायगाव बघडिले का? बरोबर. मित्रांनो, व्यवहार झाला.
घेतले.
त्यांचे गोरे घेऊन त्रेचाळीस हजाराला व्यवहार झालेला आहे.
हा
बरोबर.
त्रेचाळीस हजार मध्ये त्यांच्या नाव गौरव भिगन शिंदे,
दादा, नाव काय आपल्याला? गौरव भिकन शिंदे. राहणार कुठले आपण?
बडगाव, जळगाव तालुका जळगाव.
बडगावचेच आपण. बरोबर. बरोबर.
भडगावचे पैसे रोख आहे.
हो हो. बरोबर.
रोख आहेत का?
हा, पैसे.
त्यांची जोडी घेतली का?
हा, त्यांची जोडी घेऊन त्रेचाळीस हजार घेतले.
हा, बदला झाले.
वरतून दिलेले आहेत.
पैसे रोख आहे, ते टाकून जातील, घेऊन जातील आणि ते
बरोबर.
हा,
आणून घालतील.
आणून देतील.
आणून द्या.
बरोबर, चालेल.
तर मित्रांनो, व्यवहार फायनल झालेला आहे.
तुम करते.